नंदुरबार जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पपई व केळी या फळबागांचे नुकसान झालेले आहे जवळपास दोन हजार हेक्टर क्षेत्रावर या पिकांचे नुकसान झाले असून शासन या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पंचनामा करीत आह मात्र या नुकसानाची भरपाई कधी मिळेल याची वाट न पाहता शेतकरी आपले उरलेले पीक वाचवण्यासाठी धडपड करताना दिसून येत आहेत नंदुरबार तालुक्यातील चोपाळे गावातील शेतकरी जगदीश माळी यांनी आपल्या चार एकर शेतीमध्ये पपई पीक लावले होते परंतु परतीच्या पावसामुळे या चार एकर पपईमधून जवळपास तीन एकरच्यावर पपई पिकाचे नुकसान झाले आहे वाचलेलं पपई पीक जगवण्यासाठी जगदीश माळी या शेतकरीने धडपड करत अनोखी शक्कल लढवत पीक जगवण्याचा प्रयत्न केलाय आह जगदीश माळी यांनी आपल्या चार एकर क्षेत्रावर पपईची लागवड केली होती मात्र परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पपई पिकाचे नुकसान झाले आहे झाडे तुटली असताना सुद्धा काही झाडावर फळ राहिले आहेत त्यामुळे ते फळ वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत पपईच्या झाडावर औषधांचा वापर करून प्लॅस्टिक लावले जात आहे आणि नंतर फळाला गोंडपाट लावून संरक्षण दिलं जात आहे यामुळे काही प्रमाणावर फळ जगण्याची आशा शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहे दादा काय नाव आहे आणि कुठले आहेत आपण माझे नाव जगदीश गुलाब महाजन राहणार चोपाडा तालुका नंदुरबार जिल्हा मी तीन एकरच्या पोपई लागवड केलेली आहे हो आणि चार पाच दिवसाने आलेला पाऊस हो त्याची माझी मोठी जी आलेली आहे लगभग तीन एकर क्षेत्रामधून तो शे दोनशे झाड बसलेले आहेत बाकी ते सगळं खराब झालेले आहे हो आता जो माल बसलेला आहे ना त्याच्यावरती हे असं प्लास्टिक टाकून हो आणि गोंट बांधून आणि ते जे झालं ते झालं पण जे बचेल हां ते प्रयत्न करत आहे त्याला पहिले बोर्ड ना स्प्रे केला नंतर प्लास्टिक लावलं प्लास्टिक लावून त्याला आता गोंट बांधले किती करून ते बो आपला माल खराब नवाला पाहिजे आणि आता खराब कधी असा झाला हो ते याला काहीच काही होणार नाही या सगळं खराब झालं उंच चा डा म्हणजे माल खराब होऊन जाईल ब अपेक्षाने हे जो बचत तेवढा बचावण्याचे प्रयत्न करतोय आता हा जो प्रयत्न केलेला आहे तुम्ही तुम्हाला काय वाटतं पिकं जगणार का नाही जगणार आणि किती टक्के जगेल काय वाटत नाही हे झालेलं आहे ते दोस्त झालेलंच येते पण ते जगतील तर जगून जातील आता इतका खर्च जे आलेला आहे आपला एक पण तीन एकर मध्ये लग चार पाच चार साडे चार लाख रुपये खर्च जे आलेला आहे आणि आता हे प्रयोग करून त्याला बी काय दहा वीस हजार रुपये खर्च येईल त्याच्याबद्दल पण बसलं तर बसलं नाही कधी बसलं नरम कधी झाला माल हे बी तर आहे पण बसून गेला तर बसून गेला अशा वास्ती येत प्रयत्न करतायत बसून गेला तर चांगली गोष्ट आहे नाही कधी झालं नरम कधी एक गुंठ महाबी कधी नरम झाला माल तर आधी घेऊन जाणार ना कोणी हाय बी येणारच नाही तो माल आता जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानाची भरपाई मिळावी शासनाकडे काय मागणी कर शासनाची मागणी आहे की बाबा जे काही ना काही मदत करावी शासनाने हो नुकसान झालेल्या चार एकर क्षेत्रातील फळ वाजवण्यासाठी शेतकरी जगदीश माळी यांना जवळपास पस्तीस हजार रुपये खर्च आलाय पीक लागवड करताना आलेला खर्च वेगळा व आता फळ वाचण्यासाठी शेतकऱ्यांना खर्च करावा लागत आहे मात्र पीक वाचणार का नाही याची काहीही शाश्वती नाही मात्र पीक हे आपले मूल प्रमाणे असल्याने त्यांना जीवनदान देण्यासाठी शेतकरी राजा धडपड करताना दिसून येतोय सरकारने या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून तातडीने नुकसानाची भरपाई द्यावी जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल